भीम आर्मीच्या वतीने जिल्हा कचेरीसमोर करण्यात आली निदर्शने. आरक्षण वर्गीकरणाचा अन्यायकारक निर्णय रद्द करण्याची मागणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनुसूचित जाती जमातीला आरक्षणाच्या माध्यमातून मिळवून दिलेला हक्क हिरावून घेतला जात आहे. आरक्षणातील वर्गीकरणाच्या या अन्यायकारक निर्णयाने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. आम्ही हा अन्याय खपवून घेणार नाही, असा इशारा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या अन्यायकारक निर्णयाविरोधात बुधवारी भीम आर्मीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. संविधानानुसार अनुसूचित जाती व जमातीला कलम तीनशे एक्केचाळीस आणि कलम तीनशे बेचाळीस नुसार अनुसूचित जातीला पंधरा टक्के आणि अनुसूचित जमातीला साडेसात टक्के आरक्षण सरकारी नोकरीमध्ये देण्यात आले आहे. या आरक्षणामध्ये कोणताही बदल वा उपवर्गीकरण करता येत नाही, क्रिमिलियर सुद्धा लावता येत नाही. या बदलाचा अधिकार केवळ राष्ट्रपतींनाच आहे. मात्र एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयातील सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने संविधानविरोधी व राष्ट्रपतींच्या अधिकाराविरुद्ध उपवर्गीकरण आणि क्रिमिलियर लावण्याचे असंवैधानिक मत नोंदवले आहे. हा आमच्यावर अन्याय असल्याचे नमूद करीत भीम आर्मीच्या वतीने जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली काढून धडक देण्यात आली. यावेळी जोरदार निदर्शने करण्यात आली. त्यानंतर एका शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. या आंदोलनात जिल्हा महासचिव अर्जुन खरात, जिल्हा संघटक बाला राऊत, जिल्हा सल्लागार सुरेश जाधव, विधी सल्लागार कैलास कदम, किरण पवार, कडुबा पैठणे यांच्यासह इतर पदाधिकारी सदस्य सहभागी झाले होते.